आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी जयंती सोहळ्याच्या निमित्तानं आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब.
आजच्या या अण्णांच्या जयंती सोहळ्यास निमित्त अण्णांना आणि वहिनींच्या स्मृतीला वंदन करतो. आजच्या या समारंभाचे प्रमुख पाहुणे डी पाटील सर, ज्यांचंच आपण आत्ता भाषण ऐकलं आपण, ते डॉक्टर देवानंद शिंदे साहेब, त्यांनी नुसतं भाषण केलं नाही, त्यांनी खूप छानपैकी आपल्याला एक मार्गदर्शन केलं म्हटलं तरी चालेल. त्यांचं कर्तृत्व आज एवढं मोठं आहे की या महाराष्ट्रात देशामध्ये 736 विद्यापीठं आहेत. या 700 विद्यापीठामध्ये 28 नंबरचं विद्यापीठ आज शिवाजी विद्यापीठ आहे म्हटलं तरी चालेल. आणि महाराष्ट्रामध्ये आज पुणे आणि मुंबईची मक्तेदारी मोडून शिवाजी विद्यापीठ आज महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट विद्यापीठ म्हणून निवडलं गेलेलं आहे. तर अशा विद्यापीठाचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे ते डॉक्टर देवानंद शिंदे साहेब, संस्थेचे सचिव Ganesh Thakur sir, D D Patil sir, Avari sir, Dongre sir, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग, rayat शिक्षण संस्थेचे हितचिंतक, लाईफ मेंबर्स, मित्र हो, अण्णांच्या जयंतीचा दिवस आहे आणि ज्यावेळी अण्णांच्या संदर्भामध्ये विचार करत असताना अण्णांनी 97 वर्षापूर्वी या rayat शिक्षण संस्थेची स्थापना केली. 97 वर्षापूर्वी काय म्हणून अण्णा ह्या क्षेत्राकडे आले, काय म्हणून या क्षेत्राकडे अण्णांनी पुढचं आयुष्य सगळं वाहून घेतलं. या क्षेत्रामध्ये येण्याच्या अगोदर अण्णा खूप चांगल्या परिस्थितीमध्ये होते म्हटले, किंबहुना अण्णांच्या आयुष्यातील सर्वोत्कृष्ट चांगला काळ कोणता होता तो 1915 ते 1924 हा 9 वर्षाचा काळ हा अण्णांच्या आयुष्यातला सर्वोत्कृष्ट काळ होता म्हटलं तरी चालेल. कारण ओगलेंच्या बरोबर काम केलं, ओगलेंनी पहिली चिमणी फुंकली आणि अण्णांनी बाजारात विकली. किर्लोस्करांच्या बरोबर 6 वर्ष काम केलं, लक्ष्मणराव किर्लोस्करांनी त्यांना 5वा मुलगा म्हणून मानलं म्हटलं तरी चालेल. त्यावेळचे मॅनेजिंग डायरेक्टर शंकरराव किर्लोस्कर, लक्ष्मणरावांचा मुलगा, त्यांच्याही पेक्षा जास्त पगार अण्णांचा होता म्हटलं तरी चालेल. ते सगळं सोडलं, कूपर बरोबर स्वतःचा नांगराचा कारखाना काढला आणि तो एक दिवस सोडला आणि शिक्षणाकडे वळालं. अण्णांच्या संदर्भामध्ये काम करत असताना खूप डॉक्युमेंट बघितले, जवळजवळ 1 लाख डॉक्युमेंट आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. अण्णांनी जगलेला प्रत्येक दिवस, अण्णांनी जगलेला प्रत्येक क्षण हीच थीम घेऊन आपण ही सगळी माहिती गोळा करत आहोत. पुढच्या 3 वर्षामध्ये आपण त्याचं पब्लिकेशन करणार आहेत. हे सगळं लक्षात घेताना अण्णा शिक्षणाकडे का वळाले, आणि अण्णांच्या डोक्यामध्ये आज जे rayat शिक्षण संस्थेचं जे स्वरूप आहे, एक प्रचंड मोठा पसारा आहे. कित्येक विद्यापीठं एकत्रित केली तरी rayat शिक्षण संस्थेच्या जवळपास सुद्धा येऊ शकत नाही. अशा पद्धतीचा हा पसारा मांडत असताना अण्णांनी काही विचार केला असेल का नाही? साधं एक घर बांधत असताना 4 खोल्याचं 10 वेळा आपण आर्किटेक्ट बघतोय, प्लॅन बघतोय, इंटिरियर बघतोय, याला विचारून त्याला विचारून हा एवढा मोठा पसारा अण्णांनी उभा केला. कुठं काही विचार केला असेल का नाही? केला विचार. ज्यावेळी आपण बारकाईने त्यांच्या गोष्टीकडे जात असताना हा विचार केला. साधी अण्णांनी शिक्षणाची सुरुवात केली ती बोर्डिंगपासून सुरुवात केली. एका वाक्यामध्ये अण्णांचं वर्णन कर की rayat शिक्षण संस्थेची सुरुवात ही बोर्डिंगने झाली. पण ही बोर्डिंगसुद्धा किती प्रकारची आहेत आणि कोणकोणती प्रकारची आहेत. प्रत्येक बोर्डिंगमधनं अण्णांनी एक वेगळा संदेश दिलेला होता आणि ज्यावेळी एकत्रित केल्यानंतर त्या संदेशाचा अर्थ आपल्याला कळतो आहे. 12 प्रकारची बोर्डिंग उभी केली. 1907ला पहिला एक विद्यार्थी ज्ञानदेव घोलप नावाचा अण्णांनी विद्यार्थी इस्लामपूरमधनं उचलला आणि शाहू महाराजांच्या हरिजन बोर्डिंगमध्ये आणला. नुसता आणला नाही अण्णांनी, हाच मुलगा नंतर आमदार झाला. मूकनायक नावाचं बाबासाहेब आंबेडकरांच्या मासिकाचा तो संपादक झाला. याच ज्ञानदेव घोलपांचं महात्मा गांधी ज्यावेळी 25 फेब्रुवारी 1927ला ज्यावेळी शाहू बोर्डिंगचं नामकरण झालं त्यावेळी rayat शिक्षण संस्थेचा इतिहाससुद्धा वाचण्याचं काम कोणी केलं होतं तर ते ज्ञानदेव घोलपांनी केलं होतं. अण्णांची दूरदृष्टी बघायची म्हटलं तर एक मुलगा त्यांनी बरोबर कसा हेरला आणि त्याची उंचीसुद्धा एवढी आमदार होण्यापर्यंत कशी गेली. अण्णांनी तेवढंच नाही केलं, करत असताना 1909 साली त्यांनी पहिल्यांदा दुधगावचं बोर्डिंग सुरू केलं. तिथं अण्णांच्या डोक्यात दुसरं काही नव्हतं, सर्व जातीच्या मुलांनी एकत्र राहणं. त्या क्षणाला अण्णांच्या डोक्यात हे नव्हतं की ही मुलं एकत्र राहिली पाहिजेत, जेवली पाहिजेत, सगळं काही केलं. पहिला प्रयोग जो केला तो फक्त एकत्रित राहण्याचा, तो यशस्वी झाला. दुसरा प्रयोग 1921 साली केला त्यांनी. नुकतंच त्यांनी ठरवलं की किर्लोस्कर सोडायचं, त्यावेळी दुसरा प्रयोग केला की मुष्टी फंड. मुष्टीफंड कशाचा? अण्णांच्या पुढच्या आयुष्यामध्ये जर बघत असाल तर प्रत्येक वेळी अण्णांनी लोकसहभाग प्रचंड घेतला. त्या लोकसहभागाची पहिली पायरी कोणती होती तर ती नेरल्याची. त्यावेळी पिठाच्या गिरण्या नव्हत्या, घरामध्ये दळायचं आणि बाईनं दळण्याच्या अगोदर दररोज पहाटेवर एक पिशवी असायची खुंटीला टांगलेली, आपल्या असलेल्या सुपातल्या धान्यातनं एक मूठ काढायची, त्या पिशवीमध्ये घालायची आणि दर आठवड्याला ह्या पिशव्या एकत्र यायच्या आणि त्यातूनच अण्णांनी ह्या बोर्डिंगच्या मुलांची जेवणाची सोय केली. पहिल्यांदा अण्णांनी एक मोठा प्रयोग केला, मुष्टीफंडाचा प्रयोग केला. तो मुष्टीफंडाचा एका बोर्डिंगपेक्षा तो लोकसहभागाचा अण्णांनी जो पहिला प्रकल्प केला तो rayat शिक्षण संस्था आजपर्यंत या क्षणापर्यंत ही rayat शिक्षण संस्था चाललेली आहे, ती लोकसहभागावर चाललेली आहे म्हटलं तरी चालेल.
1919ला अण्णांनी बोर्डिंग सुरू केलं काल्याला. खरं म्हणजे हे बोर्डिंग सत्यशोधक समाजाचंच बोर्डिंग होतं म्हटलं तरी चालेल, त्याला फक्त टायटल rayat शिक्षण संस्थेचं मिळालं. त्या बोर्डिंगमध्ये अण्णा फक्त सल्लागाराची भूमिका होती, नाही अध्यक्ष होते किंवा नाही त्या संस्थेचा इतिहाससुद्धा rayat शिक्षण संस्थेला लागू झालेला नव्हता. पण तरीही अण्णांनी तिथं जे सुरू केलं, तीन गोष्टी सुरू केल्या त्यावेळी. तिथं बोर्डिंगही सुरू केलं, प्रायमरी शाळा सुरू केली, रात्र शाळा सुरू केली. म्हणजे रात्र शाळेची ही संकल्पना अण्णांनी त्या काळामध्ये सुरू करण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला म्हटलं तरी चालेल. पण खऱ्या अर्थाने rayat शिक्षण संस्थेची सुरुवात अण्णांनी केली म्हटल्यानंतर एक विद्यार्थी शंकर मोहिते नावाचा हरिजन विद्यार्थ्याच्या बरोबर सुरू केली. अण्णांच्या ह्या सगळ्या पुढच्या आयुष्यामध्ये दलित वर्गाची साठी जे अण्णांनी काम करायचं त्यातला प्रत्येक माणूस नियतीनं ठरवल्यासारखा हा अण्णांच्या बरोबर येत गेला. पहिला मुलगा शंकर मोहिते नावाचा होता, तो दलित होता. तो 2-3 महिन्यामध्ये सोडून गेल्यानंतर पहिला दुसरा मुलगा जो आला शंकर कांबळे, तो सुद्धा दलित होता. rayat शिक्षण संस्थेचे पहिले चेअरमन जे होते रामभाऊ नरवडे, ते सुद्धा दलित होते. आणि अण्णांनी ज्यावेळी ससूनमध्ये शेवटचा श्वास घेतला तर शेवटचा पाणी देण्याच्यासाठी त्यांच्याजवळ सुद्धा मुलगा होता, तो सर्वोदय नावाचा हरिजन विद्यार्थी होता म्हटलं तरी चालेल. ज्यावेळी बोर्डिंग सुरू केलं, अवघ्या 4 विद्यार्थ्यांचं 30 रुपयाचं बजेट, एकही शिक्षक नसल्यापासून अण्णांनी सुरुवात केली. नुसतं केलं नव्हे तर NR Mane, TR Mane हे अण्णांच्या बरोबर त्यांचे बंधू थोरले किर्लोस्करवाडीला काम करत होते. त्यांची हे थोडेसे धाकटे भाऊ, त्यांना पहिल्यांदा दुधगावच्या बोर्डिंगमध्ये ठेवलं, नंतर satara च्या बोर्डिंगला आणलं. पुढचा मोठा प्रयोग केला 1927ला अण्णांनी महात्मा गांधींना बोलवलं, महात्मा गांधींना दाखवून दिलं अण्णांनी. म्हणजे अण्णांच्या कामामध्ये ज्यावेळी आपण बारकाईनं बघतोय, महात्मा गांधींना काय दाखवून दिलं? साबरमतीच्या आश्रमामध्ये महात्मा गांधींचा एक खानसामा होता, हरिभाई नावाचा, त्याची पत्नी दीनाबेन आणि मुलगी लक्ष्मी, तिघही दलित वर्गातील होते. त्यांना महात्मा गांधींना साबरमतीच्या आश्रमात आणायचं होतं, पण सर्व आश्रमवासियांनी विरोध केला. महात्मा गांधींना सुद्धा त्यांचा सगळा हा विरोध मोडता येणं शक्य झालं नाही. पण त्यांनी अण्णांचं ज्यावेळी शाहू बोर्डिंग बघितलं, सर्व जातीची मुलं, 34 मुलं होती, त्यातली 17 मुलं दलित मुलं होती, बाकीची OBCची होती, मॉमेडियन होती, जैन होती, मराठा होती. ही सगळी मुलं एकत्र राहतात, एकत्र जेवतात, एकत्र अभ्यास करतात. त्यावेळी महात्मा गांधीजींनी एक वाक्य उच्चारलं, साबरमतीच्या आश्रमात मी जे काही करू शकलो नाही ते भाऊराव तुम्ही इथं केलं. अण्णांनी ही दुसऱ्या तिसऱ्यांदा जे आपल्याला काम करायचं आहे ते यशस्वी करून दिलं म्हटलं तरी चालेल.
चौथा अण्णांनी प्रयोग केला, चौथं बोर्डिंग अण्णांनी उभं केलं ते युनियन बोर्डिंग. महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यावेळचे जे निवडणुकीचे जे मतदारसंघ करायचं होतं त्याच्यामध्ये मतभेद झाले. दलितांना वेगळ्या मतदारसंघाची मागणी बाबासाहेब आंबेडकरांनी केली, महात्मा गांधींचा त्यांना विरोध होता. जवळजवळ 21 दिवस महात्मा गांधींनी पुण्यामध्ये उपोषण केलं आणि मग दोघांच्यामध्ये एकमत झाल्याच्या निर्णयार्थ अण्णांनी या बोर्डिंगचं नाव युनियन बोर्डिंगमध्ये ठेवलं. केवळ बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींना एकत्र, दलित आणि सवर्ण एकत्र आणण्याच्या दृष्टीनं हा अण्णांनी केलेला त्यावेळचा विचार आणि त्याची काहीतरी एक आठवण म्हणून या युनियन बोर्डिंगचं नाव गेलं. त्याच्यानंतर 1935 साली महात्मा फुले बोर्डिंग सुरू केलं. कशासाठी सुरू केलं? जी चौथीचे जे शिक्षक होते अण्णांनी व्हॉलेंटरी शाळा काढल्या, त्यांना चौथी ते सातवीपर्यंत शिकवलं. सातवीच्या नंतर D.Ed केलं गेलं. ते D.Ed करण्यासाठी सिल्वर ज्युबिली ट्रेनिंग स्कूल त्यावेळचं नाव अण्णांनी त्या शिक्षकांना इथं आणलं. ती मुलंच होती त्यावेळी, त्या मुलांना इथं आणलं, शिकवलं, ट्रेन केलं. ट्रेन केल्यानंतर संस्थेसाठी वापरलं का? संस्थेसाठी वापरलं नाही अण्णा. या मुलांना सरकारी नोकरी मिळू देत, कारण त्यांचा पगार तिथं चांगला आहे, त्यांना पेन्शन मिळाली. हा पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळी D.Edचं ज्यावेळी हॉस्टेल काढतं त्यावेळी अण्णांचा विचार मनामध्ये वेगळा होता की मुलांना शिक्षण, त्यांना सरकारी नोकऱ्या, त्यांच्या आयुष्याचं कल्याण. नुसतं केवळ शिक्षण देणं हा त्याच्यामध्ये हेतू नव्हता. त्याच्यानंतर अण्णांनी उभं केलं सयाजीरावचं पहिलं बोर्डिंग. ही बोर्डिंग प्रायमरी शाळा झाल्यानंतर त्यांना मुलांना माध्यमिकचं शिक्षण पाहिजे. शाहू बोर्डिंग क्रमांक 2 बोर्डिंग अण्णांनी हे सुरू केलं. त्याच्यानंतर शिवाजी कॉलेजचं बोर्डिंग अण्णांनी सुरू केलं. फ्री अँड रेसिडेन्शियल पहिल्यांदाच या देशामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीची सिस्टीम उभी केली. आणि या दोन्ही शाळांची गंमत आहे, सयाजीरावची आणि शिवाजी कॉलेजची. दोन्ही सुरू करत असताना अण्णांनी विचार केला फ्री अँड रेसिडेन्शियल. दुर्दैवानं महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही मॅन्युअलमध्ये फ्री आणि रेसिडेन्शियल हा शब्दच नव्हता, त्यामुळे तुमच्या शाळेला आणि कॉलेजला आम्ही मान्यता देऊ शकत नाही असा सरकारचा निरोप आला. म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही नसलेला नियम अण्णांनी उभा केला आणि शेवटी अण्णांनी विध घाटे त्यावेळचे शिक्षण संचालक होते त्यांना पटवून दिलं आणि शेवटी आपल्याला ही परमिशन मिळाली म्हटले तरी चालेल. जसे बोर्डिंग अण्णांनी उभे केले तशी प्राथमिक शाळा सुद्धा अण्णांनी, त्याच्यामध्ये सुद्धा अण्णांनी वेगवेगळे 6 प्रकार काढले गेले. केवळ प्रायमरी शाळा नाही, व्हॉलेंटरी शाळा नाही, माध्यमिक शाळा नाही, वस्ती तेथे शाळा अण्णांनी सुरू केल्या, साखर शाळा अण्णांनी सुरू केल्या, रात्र शाळा अण्णांनी सुरू केल्या. जे आपण 100 वर्षांनी आज ज्याचा विचार करतोय ते 1954 साली अण्णांनी पहिल्यांदा वस्ती तेथे शाळाचं पत्र भाऊसाहेब नलोडेंना लिहिलेलं होतं. 1959 साली त्यांनी रत्नाप्पा कुंभारांना पत्र लिहिलं, तुम्ही साखर कारखाना काढताय पण त्याच्या जोडीला साखर कामगारांच्या मुलांची सुद्धा तुम्ही शाळेची सोय करा. अण्णांचा ह्याच्यामध्ये एक विचार ज्यावेळी बघतो, ज्यावेळी समाजातील प्रत्येक घटकासाठी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचे शिक्षण पाहिजे. ज्यावेळी त्यांनी अण्णांनी सुरुवात केली व्हॉलंटरी शाळांच्यासाठी. त्यावेळी 1935-36 होतं. त्यावेळी पहिल्यांदाच या देशातील भारतीयांना स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टीनं एक नियंत्रित स्वातंत्र्य देण्यासाठी ब्रिटिश सरकारनं विनंती केला. त्यावेळी प्रांतीय इलेक्शन झाले. देशामध्ये 8 ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा. त्यावेळी मुंबई प्रांतामध्ये महाराष्ट्र सरकार आलं. बाळासाहेब खेरांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली. पण अधिकार किती देणार त्याच्या संदर्भात ब्रिटिश सरकार आणि काँग्रेस सरकारमध्ये मतभेद झाले आणि बाळासाहेब खेरांनी, महात्मा गांधींनी सरकार करायचं नाही असा निर्णय घेतला. मेजॉरिटी आहे, बाळासाहेब खेरांची निवड झालेली आहे, पण वैचारिक मतभेद म्हणून हा संपूर्णपणे त्यांनी सरकार करायचं नाकारलं. आणि मग शेवटी त्यातून सातारचेच धनजीभाई कुपर ह्याचे 3 महिन्यासाठी मुख्यमंत्री झाले. परत एकत्रित चर्चा झाल्यानंतर सरकार स्थापनेचा निर्णय घेतला गेला. त्याच्यामध्ये बाळासाहेब खेर मुख्यमंत्री झाले, अण्णासाहेब लठ्ठे शिक्षण मंत्री झाले. आणि त्यावेळी महात्मा गांधींनी या सर्व काँग्रेस सरकारने एक आदेश दिला, 2 गोष्टी करायच्या, दारूबंदी आणि प्राथमिक शिक्षणाची सोय करायची. त्याचवेळी महात्मा गांधींनी नई तालीम नावाची एक स्वतःची शिक्षण पद्धती उभी केलेली होती. आणि हे दोन्ही कार्यक्रम प्रत्येक स्टेटनी, प्रत्येक काँग्रेस सरकारची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांच्यावर कंपल्सरी केलं म्हटलं तरी चालेल. दुर्दैवाने 2 गोष्टी झाल्या गेल्या. दारूबंदी म्हटल्यानंतर दारूवरचा एक्साईजचा जे उत्पन्न होतं ते सरकारचं कमी झालं आणि दुसरीकडनं प्राथमिक शिक्षण द्यायचं आणि ते सुद्धा मोफत द्यायचं म्हणजे तो खर्च वाढला. म्हणून ह्याच्यासाठी काय करायचं म्हणून बाळासाहेब खेरांनी वि द घाटेंना सांगितले की तुम्ही एखादी काहीतरी कल्पना काढा की आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी साध्य होतील. त्याचवेळी वि द घाटे हे अण्णांच्या शेजारी, मी जिथं राहतो त्याच्या शेजारच्याच घरामध्ये ते राहत होते. अण्णांची आणि वि द घाटेंची चर्चा झाली आणि अण्णांनी एक स्वतःचा वेगळा व्हॉलंटरी शाळा नावाचा एक संकल्पना त्याने अण्णांनी उभी केली. त्याच्यामध्ये आता ही संकल्पना सरकारच्या गळी उतरवायची कशी? मग अण्णांनी एक छान उपाय योजला. विठ्ठल रामजी शिंदे अण्णांचे गुरु, त्यांचं घर पुण्यामध्ये होता, बंगला पुण्यामध्ये होता. तिथं त्यांना विनंती केली आणि या महाराष्ट्रातील 100 शिक्षण तज्ज्ञांना एकत्रित बोलवलं. त्या 100 शिक्षण तज्ज्ञांच्या मध्ये स्वतः बाळासाहेब खेर तिथं होते, वि द घाटे होते, त्याच्यानंतर बाबूराव जैते होते, रघुनाथराव खाडीलकर होते, शंकरराव मोरे होते, बाबूराव जगताप होते, मधुकरराव चौधरींचे वडील धनाजीराव चौधरी होते, केशवराव बगाडे होते, जीवराज मेहता होत्या, हंसाबेन मेहता होत्या. ही सगळी शिक्षणातील दिग्गज मंडळी विठ्ठलरामजी शिंदेच्या घरी एकत्र आले आणि तिथं मग अण्णांनी त्यांची ही व्हॉलंटरी शाळाची स्कीम मांडली. आणि मग 1937-38 साली महाराष्ट्र शासनानं त्यावेळच्या ही अंमलबजावणी केली. एकच फक्त महाराष्ट्र शासनानं केलं त्यावेळच्या, एका मुलाच्या मागं 6 रुपये फक्त देणार, बाकी काहीही देणार नाही. पाटील
जमीन नाही, बिल्डिंग नाही, पुस्तक नाही, नॉन सॅलरी नाही, सॅलरी नाही, कोणतीही गोष्ट देणार नाही ना. अण्णांनी ते आव्हान ऍक्सेप्ट केलं आणि ज्या क्षणाला त्या अण्णाला परवानगी मिळाली त्या क्षणाला त्या दिवशी अण्णांनी पहिलं व्हॉलंटरी शाळा यवतेश्वरला अनोलीच्या गावी सुरू केली आणि पुढच्या 4 महिन्यामध्ये 61 शाळा या अण्णांनी उभ्या केल्या आणि 1950 पर्यंत 578 व्हॉलंटरी शाळा. त्या देशामध्ये दुसऱ्या कोणत्याही संस्थेनं एवढं प्रचंड काम केलं नसेल. खऱ्या अर्थाने अण्णांची ओळख या देशाला, महाराष्ट्राला झाली या व्हॉलंटरी शाळांच्या संदर्भात होती. व्हॉलंटरी शाळा तर कशा होत्या, आपण कधीही न बघितलेली गावं. आज आमच्याकडे गाडी, घोडा, स्टाफ सगळं आहे, पण अण्णांनी त्या काळामध्ये बामणोलीला गेले होते, अण्णा त्या काळामध्ये खरोशीला गेले होते, अण्णा त्या काळामध्ये जिंती पाटणला गेले होते. आज आपण तुम्ही जाऊ शकत नाही. खरोशीला काय जिंती पाटणला जर बिल्डिंग बांधायची असेल तर 3 ठिकाणी वाळू आणि पोती उतरून 3 ठिकाणी गाढवाच्या वरनं वाहत न्यावं लागते. अशा पद्धतीची परिस्थिती अण्णा त्यावेळी तिथे गेले होते. बस धडपणे गाव काय शाळा सुरू करा म्हणतंय का? गावात अण्णा शाळा सुरू केलं की पहिल्यांदा काय आणलंय शाळा सुरू करायची, पाटलाला विचारा. मग पाटलाच्याकडे गेलं तर शाळा सुरू करायची का? त्या पुजाऱ्याला विचारा. मग पुजारी म्हणणार ठीक आहे, देवाचा नाही तर देवीचा कौल लावतो, उजवा कौल पडला तर शाळा येणार, डावा कौल पडला तर शाळा नाही येणार. मग अण्णा आदल्या दिवशी जाऊन पुजाऱ्याला गाठवायचे, उजवा कौल पाडायचा आणि मग तिथे जाऊन शाळा सुरू व्हायची. ही अण्णांची शाळेची पद्धत. शाळेतला शिक्षक कसा, चौथी पास सातवी पास ही शाळेची, त्या शिक्षकांनी तिथंच राहायचं, तिथंच जेवायचं आणि ते सुद्धा वार लावून जेवायचं. आतासारखा TA DA, चौथा आयोग, पाचवा आयोग, सहावा आयोग काही नव्हतं. त्याच्या बदल्यात काय करायचं, गावाचं पंचांग काढून द्यायचं, गावातली भांडणं मिटवायची, गावातली लग्न लावायची, वर्तमानपत्र, पत्र सगळं काही करायचं. फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड ज्याला म्हणतो ती सगळी कामं आमच्या शिक्षकांनी करायची. दुसऱ्या अर्थाने अण्णांनी एक वेगळं घडवलं गेलं. आमचा शिक्षक, आमची संस्था ही ग्रामस्थांच्या पर्यंत खऱ्या अर्थाने ही पोहोचवली म्हटलं पाहिजे तर ही आमच्या या प्राथमिक शिक्षकांनी. आणि म्हणून यांचं जे अण्णा म्हणायचे, माझ्या आयुष्यामध्ये दोनच ऋण होती, एक माझ्या पत्नीचं ऋण मी ते कधीच फेडू शकलो नाही, आणि दुसरं ऋण होतं माझ्या याच्यावर माझ्या प्राथमिक शिक्षकांचं, ते ऋण मात्र मी शेवटपर्यंत फेडण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी 580 शाळा शासनाला परत केला, पण जे शिक्षक शासनानं घ्यायचं ठरवलं नाही त्या शिक्षकांच्या सुद्धा हक्कासाठी अण्णांनी शेवटच्या दिवसापर्यंत, किंबहुना त्यावेळी आमच्या मॅनेजिंग काउन्सिलच्या सदस्यांच्या बरोबर सुद्धा अण्णांनी भांडण काढलं, जोपर्यंत शेवटचा शिक्षण सरकारी सर्व्हिसमध्ये जात नाही तोपर्यंत मी हा लढा देणार आहे. आणि त्याला उजाडलं सुद्धा 1958 पर्यंत अण्णांनी हे सगळ्या शिक्षकांच्यासाठी लढा दिला. आणि मग शेवटी हे सगळे सामान घेतल्यानंतरच हे उभं राहिलं गेलं म्हटलं तरी चालेल. अण्णांनी जसं प्रायमरी काढलं तसं हायस्कूल काढलं. ज्या प्रांगणामध्ये आज आपण बसलेलो आहोत हे rayat शिक्षण संस्थेची पहिली महाराजा सयाजीराव विद्यालय. 1936 साली महाराजा सयाजीराव गायकवाडांनी अण्णांना बोलवून घेतलं होतं मुंबईला आणि मग त्यांच्याबरोबर चर्चा झाली की माध्यमिक शाळांच्यासाठी सयाजीराव गायकवाडांना करायचं होतं आणि मदती करायची होती. आणि मदतीचा पहिला हात म्हणून त्यांनी 4000 रुपये दिले आणि अण्णांनी त्याचवेळी त्यांना आश्वासन दिलं की मी satara ला माध्यमिक शाळा सुरू करणार आहोत. दुर्दैवानं सयाजीराव गायकवाडांचं निधन झालं, पण अण्णांनी आपला शब्द पाळला. 1939 साली इथंच भूमिपूजन झालं गेलं सयाजीराव हायस्कूलचं. त्या हायस्कूलचं भूमिपूजन समारंभाला कोण आलं होतं? प्रतापसिंह महाराज, सयाजीराव गायकवाडांचे नातू, त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. त्या समारंभाचं पौरोहित्य कोणी केलं होतं? विठ्ठल रामजी शिंदेने. आणि तिथं संध्याकाळी भजन कोणी केलं होतं? तर गाडगे महाराजांनी. त्या समारंभाला हजर कोण होते? तर मालोजी राजे हजर होते, सातारचे शाहू महाराज हजर होते, औंधचे पंतप्रतिनिधी हजर होते. आणि एक सगळ्यात मोठी गोष्ट झाली होती त्याच्यामध्ये, या समारंभाची माहिती देणारं जाहिरात पत्रक काढली होती. त्या जाहिरात पत्रकावरच पहिल्यांदा अण्णांचा karmaveer या नावाने उल्लेख केला होता. अण्णांना karmaveer म्हणतात केव्हा म्हणतात, कधी म्हणतात, कुणी म्हणतात, काही नाही. हे डॉक्युमेंट पहिलं आणि दुसरं डॉक्युमेंट मिळालं ते महात्मा फुलेच्या त्रैवार्षिक अहवालामध्ये 1943 साली, की त्याच्यामध्ये स्पष्टपणे अण्णांचा karmaveer म्हणून हा अण्णांचा एक उल्लेख होता म्हटलं तरी चालेल. हायस्कूल काढल्यानंतर अण्णा कॉलेजकडे वळाले. तो अण्णांचा अपघात होता. म्हणजे अण्णांनी जर तसं म्हणत असाल तर अण्णांनी कोणतीही गोष्ट प्लॅनिंग करून केली नाही की अमुक साली कॉलेज काढायचं, अमुक साली विद्यापीठ काढायचं, अमुक साली रात्र शाळा काढायची, काही नाही. एका विद्यार्थ्याच्या लग्नासाठी लोणावळ्याला गेले होते, 43-44 गोष्ट आहे. लोणावळ्यामध्ये असतानाच अण्णांना हार्ट अटॅक आला, KM मध्ये ऍडमिट केलं अण्णांना. मग ऍडमिट केलं तर अण्णा काय गप्प बसणार आहेत का? बसल्या बसल्या तिथं गिरणी कामगार होते कुर्ल्यामध्ये सगळे, ते अण्णांना भेटायला आले. अण्णा आता हे हायस्कूलपर्यंत शिक्षणाची सोय केली. त्यावेळी satara आणि सांगली जिल्हा एकत्रित होता, 13 तालुके होते. 13 तालुक्यापैकी जवळजवळ 9 तालुक्यामध्ये एकही हायस्कूल नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या कामगारांनी विनंती केली, शिक्षणाची सोय करण्यासाठी माध्यमिक शाळा अण्णा तुम्ही कुठेतरी सुरू करा. विशेषतः पाटणच्या जे माथाडी कामगार होते त्यांनी विनंती केली आणि अण्णांनी ती मांडली. त्याच्याबरोबर मग कॉलेज का नको? मग अण्णांनी तिथं कसलाही विचार न करता शिवाजी महाराजांच्या नावाने कॉलेज काढण्याची तिथं घोषणा केली. माजी विद्यार्थी संघटना तयार केली आणि मराठा समाजात तिथं आहे फार मोठा.